नमस्कार मित्रांनो, मनसे पक्षप्रमुख राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन किंवा ई व्ही एमवर शंका व्यक्त केली आणि त्याच्यामुळे या वक्तव्याची चर्चा तर होणारच. खरं तर जर संशय व्यक्त करायचा होता तर तो डिसेंबरच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आठवड्यात करायचा होता. तेव्हा तर सगळेच राजकीय पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, सगळेजण ई व्ही एमच्या वैधतेबद्दल प्रश्न उपस्थित करत होते. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र देखील लिहिलं होतं आणि तेव्हा जर त्यांच्या सुरात सूर मिसळला असता तर चांगलं झालं असतं. पण राज ठाकरेंनी आज म्हणजे तीस जानेवारीला मुहूर्त काढला. कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले, पण त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता की निवडणूक निकालानंतर महाराष्ट्रात सन्नाटा पसरला आणि कोणीतरी जिंकलं म्हणजे महायुती जिंकलं तरी असा जल्लोष का झाला नाही, असा प्रश्न त्यांना संघाच्या कोणातरी पदाधिकाऱ्यांनी वगैरे विचारला. अर्थात त्याचं नाव काही त्यांनी सांगितलं नाही. पुढे त्यांनी सांगितलं की आमचे राजू पाटील, त्यांचं अख्खं गाव आहे पाटलांचं, सगळ्या म्हणजे मोठं कुटुंब, आणि त्या गावात चौदाशे लोक आहेत आणि त्या गावात त्यांना एकही मत मिळालं नाही. तशीच गोष्ट म्हणजे मराठवाड्यातल्या नगरसेवकाचेही मतं कशा प्रकारे कमी झाली वगैरे ते सांगून त्यांनी त्याच्यातनं निष्कर्ष असा काढला की आपल्याला मतं मिळाली पण ती आपल्यापर्यंत पोचली नाही. म्हणजे मनसेला दिलेली मतं वाटेतच कुठेतरी गायब झाली. अर्थात याचा स्पष्ट अर्थ असा होतो की E V M machine hack झाली आणि मनसेचं इंजिन कमळाकडे गेलं किंवा धनुष्यबाणाकडे गेलं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाकडे गेलं. अर्थात त्यानंतर त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना संबोधित करताना की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना, भेटायला येणाऱ्या लोकांना काय काय सांगायला हवं याचं एक मोठं भाषण दिलं. त्याच्यामध्ये पक्षांनी केलेली कामं, पक्षांनी उभं केलेली आंदोलनं, राज ठाकरेंनी बदललेली भूमिका याच्याबद्दल होणारी टीका, आणि मग त्यांनी सगळा इतिहास काढला महाराष्ट्राचा, अगदी शिवसेनेच्या आणि जनसंघापासनच्या काळापासनं म्हणजे एकोणीसशे सत्तरच्या दशकापासनं शिवसेनेनी कोणत्या भूमिका बदलल्या, जनसेने जनसंघांनी कोणत्या भूमिका घेतल्या, भाजपा झाल्यावर कशी भूमिका बदलली, भाजपात राम मंदिर आंदोलनाच्या वेळेला कशा प्रकारे अटल बिहारी वाजपेयींचा गांधीवाद समाजवाद दूर ठेवून हिंदुत्ववाद घेतला, वगैरे वगैरे वगैरे. शरद पवारांनी किती भूमिका बदलल्या, मग पुलोद केलं, पुलोद केल्यानंतर पुन्हा काँग्रेससोबत आले, नंतर पुन्हा काँग्रेससोबत काडीमोड घेतला, पुन्हा काँग्रेससोबत आघाडी केली, वगैरे वगैरे वगैरे. उबाठा सेना, शिवसेनेच्या बाबतीत उबाठा सेनेबद्दल ते काही बोलले नाहीत, पण शिवसेनेने कशा प्रकारे भूमिका बदलली, आणीबाणी असेल, आणीबाणीनंतर त्याच्यानंतर ते काँग्रेसपासून कसे फुटले, मग कसे भाजपासोबत आले, कसं त्यांनी भाजपाच्या चिन्हावर सुरुवातीला निवडणुका लढवल्या, कशा प्रकारे शिवसेनेने एका प्रकारे देशात हिंदुत्वाला मतदान होऊ शकतं हे पहिल्यांदा दाखवलं. हा सगळा इतिहास आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सांगण्याचं प्रयोजन काय होतं हे मला कळलं नाही. पण त्यांचं म्हणणं होतं की महापालिकेच्या निवडणुका एवढ्यात होणार नाहीत, आत्ता तारीख मिळालेली आहे, कदाचित आणखीन एक तारीख मिळेल आणि मग या निवडणुका गणपती नंतर, जे मी काल अंदाज व्यक्त केला होता तेच त्यांनी सांगितलं. मुद्दा असा आहे की हे सगळं सांगून काय उपयोग आहे? लोकांना एवढंही माहीत नसतं असं जर त्यांना वाटत असेल तर तसं नाही आहे. लोक राजकीयदृष्ट्या व्यक्त होत नसतील, पण त्यांचा राजकारणाचा अभ्यास असतो, राजकारणात काय घडतं याच्यावर त्यांचं बारीक लक्ष असतं. आता राजू पाटील यांच्या गावात चौदाशे मतं होती आणि त्यांना एकही मत मिळालं नाही. प्रथमदर्शनी हे विधान असत्य वाटतंय आणि त्याच्याबद्दल कोणीतरी दावा केलाही आहे की त्यांना दोनशे मतं मिळाली त्यांच्या गावात वगैरे. मी त्या सत्यासत्यत्यात जाणार नाही, पण सांगायचा मुद्दा हा की राजू पाटलांना जी मतं मिळाली ती तेवीस नोव्हेंबरला जर मिळाली असतील तर याबाबत मनसेनी भूमिका पंचवीस नोव्हेंबरला, सव्वीस नोव्हेंबरला घ्यायला पाहिजे होती. म्हणजे अशी ही मतं काही राक्षसी मतं मिळाली नव्हती की त्याच्यामध्ये एखाद्या मतदारसंघातली शून्य मतं, एखाद्या मतदारसंघातल्या एखाद्या गावातली शून्य मतं लक्षात येऊ नये की लाखो करोडो मतं मिळालेत. आणि त्यामुळे जर तो मुद्दा उचलायचाच होता तर तो तेव्हा उचलायचा होता. पाच डिसेंबरला राज ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांच्या अभिनंदनासाठी पोस्ट लिहिली. आमचे स्नेही आणि भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातले नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. ही संधी त्यांना दोन हजार एकोणीसला मिळायला हवी होती आणि पुढे दोन हजार बावीसमध्ये ते घडलं, त्यामुळे ती हुकली. पण असो, महाराष्ट्रांनी फडणवीसांना त्यांच्या नेतृत्वाला जे अविश्वसनीय बहुमत दिलेलं आहे ते तुम्ही महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, संस्कृतीसाठी योग्य प्रमाणात, योग्य प्रकारे वापराल अशी मी आशा करतो. पुढची पाच वर्ष सरकारच्या कोणत्याही चांगल्या उपक्रमांना माझा व माझ्या पक्षाचा पाठिंबा असेल, पण सरकार जर चुकतंय असं लोकांना गृहीत धरतंय असं जाणवलं तर मात्र विधिमंडळात जरी सध्या शक्य नसलं तरी विधिमंडळाच्या बाहेर मात्र आम्ही सरकारच्या चुकांची जाणीव करून देऊ हे नक्की. म्हणजे ही पोस्ट पाच डिसेंबरला टाकली तेव्हा तर किमान सांगायला होतं की तुम्हाला मिळालेला विजय हा सरळ विजय नाहीये, तो काहीतरी आमची मतं तुम्हाला मिळून किंवा अन्य कोणाला तरी मिळून मिळालेला विजय. अर्थात त्यांनी भाजपाच्या मतांवर शंका घेतली नाही, कारण भाजपाला सलग तिसऱ्यांदा शंभरच्या वर जागा मिळालेल्या आहेत, जे यश ना कधी शरद पवारांना मिळालं ना कधी काँग्रेसला गेल्या काही वर्षांमध्ये, काही दशकांमध्ये मिळालं. पण त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या यशावर शंका घेतलेली की अजितदादांना लोकसभेची एकच जागा होती तर त्यांना बेचाळीस जागा विधानसभेच्या कशा मिळतील आणि शरद पवारांना लोकसभेच्या आठ जागा होत्या तर त्यांना विधानसभेच्या दहा जागा कशा मिळतील. राजकारणात म्हणजे राज ठाकरेंनीच जुन्या गोष्टी सांगितल्या, इंदिरा गांधींच्या गोष्टी सांगितल्या, त्यामुळे त्यांना हे आठवत असेल की आणीबाणीनंतर पहिल्यांदा जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा काँग्रेसचा दारुण पराभव झाला होता. इंदिरा गांधी स्वतः निवडणूक हरल्या होत्या आणि त्याच्यानंतर दोन अडीच वर्षातच पुन्हा निवडणुका झाल्या. तेव्हा सरकार जनता पक्षाचं सरकार होतं, त्या सरकारला त्याच मतदारांनी घरी बसवलं आणि इंदिरा गांधींना दणदणीत विजय त्यांनी मिळवून दिला. अगदी राहुल गांधींचं उदाहरण घ्या, दोन हजार एकोणीस साली स्मृती इराणींनी राहुल गांधींना त्यांच्याच अमेठी मतदारसंघामध्ये पराभूत केलं. राहुल गांधींना त्याच्याची जाणीव होती म्हणून त्यांना वायनाडला जावं लागलं. दोन हजार चोवीस साली भाजपाचा विजयरथ जोरात पुढे निघाला असताना राहुल गांधींना स्मृती इराणींच्या विरोधात लढायचं धैर्य देखील झालं नाही. त्यांनी अमेठीतनं माघार घेतली आणि वायनाड आणि रायबरेलीतनं निवडणूक लढली. ज्या स्मृती इराणींनी साक्षात राहुल गांधींचा पराभव केला होता त्यांचा अमेठीत काँग्रेसच्या दुसऱ्या एका उमेदवारांनी पराभव केला. याचं कारण लोकांचे लोकांची मतं काही आठवड्यात काही महिन्यामध्ये बदलतात. राज ठाकरेंना बहुधा विसर पडला असावा की महाराष्ट्रात आणि भारतात अध्यक्षीय व्यवस्था नाहीये. ही जी आपली संसदीय लोकशाही आहे त्याच्यामध्ये ज्याला first past the post system म्हणतात की तुम्हाला विरोधी पक्षांपेक्षा एक जरी मत जास्त मिळालं तरी तुम्ही विजयी होता. आणि हे एक मत जास्त मिळताना किती पक्ष मैदानात आहेत, मतांचं विभाजन कसं होतं, लोक कशा प्रकारे मतदान करतात, अनेक गोष्टींचे त्याच्यामध्ये अवलंबून असतं, मतदानाचा टक्का किती असतो. जे काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते जे राजकारणातही नाही आहेत करू शकले, लोकांना घराघरात जाऊन मतदानासाठी उद्युक्त करू शकले, ते काम मनसेचे कार्यकर्ते का करू शकले नाहीत? अजूनही जेव्हा जेव्हा राज ठाकरे सभा घेतात तेव्हा मनसेच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही लोकांना काय सांगायला हवं याचे धडे का द्यावे लागतात, कारण ती रचनाच पक्षामध्ये नाहीये. पक्षामध्ये फक्त एकच नेता आणि एकच विचार, एकच भाषण, आणि त्यामुळे पक्षाची भूमिका खालच्या स्तरावर, स्थानिक पातळीवर कशा प्रकारे मांडावी हा विचारच पक्षाच्या स्थापनेनंतर सतरा अठरा वर्षांनी जर पुन्हा पुन्हा करावा लागत असेल त्याच्यामध्ये स्वतःचं काहीतरी चुकतंय. म्हणजे आदित्य ठाकरेंकडनं ही अपेक्षा नाहीये, कारण त्यांचा अजूनही पक्ष अस्ताला चाललाय. पुढच्या वर्षभरात कदाचित महापालिकेच्या निवडणुकांनंतर पक्ष औषधापुरता शिल्लक राहील, पण तरी देखील त्यांचं गद्दार गद्दार, खोके ओके, करप्ट मॅन हे हेच चालू आहे. त्यांचं वय नाहीये, पण राज ठाकरेंनी तर आदित्य ठाकरेंपेक्षा अनेक उन्हाळे पावसाळे जास्त बघितलेले आहेत. एकीकडे म्हणतात की असं जर होत असेल तर निवडणुका लढून उपयोग काय, आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांना सांगतात की आत्ता खर्च करू नका, निवडणुकांना अजून वेळ आहे. म्हणजे एकीकडे जर या निवडणूक पद्धतीवरच विश्वास नसेल आणि निवडणुका लढून फायदा काय हा प्रश्न पडत असेल तर महापालिकेच्या निवडणुकात असं नेमकं काय बदलणार आहे? तेव्हा काय बॅलेटवर मतदान होणार आहे का नाही? तेव्हा ईव्हीएमवरच मतदान होणार आहे. मग जर ती भूमिका असेल की मला निवडणुकात लढायच्या नाहीये तरी ती गोष्ट सोपी होऊ शकते. आणि जी भूमिका स्वतःच पाच डिसेंबरला जाहीर केलेली आहे की विधानसभेबाहेर लोकांचे प्रश्न घेऊन रस्त्यावरची लढाई, आणि ती रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी बरीच कारणं आहेत आणि त्या मुद्द्यांवर सातत्याने आंदोलनं केली तर अगदी भाजपाचे मतदारही तुम्हाला पाठिंबा देतील. कालच मी हा विषय मांडला होता. पूर्वी दादरमध्ये, ठाण्यामध्ये जे फेरीवाले असायचे ते मराठी असायचे, आता तर सरळ सरळ बांगलादेशी आहेत. तिथे आंदोलन भाजपच्या अक्षता तेंडुलकर करतात दादरमध्ये. वाहतूक कोंडीचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, ज्याच्यासाठी गणेश नाईक जर जनता दरबार घेत असतील तर हे सगळे आंदोलनं करायला सत्ता असायची गरज नाही, विधिमंडळात सदस्य असायची गरज नाही. पण आज जर सत्ताधारी भाजपा ज्यांचा मुख्यमंत्री आहे त्यांचे नेते या प्रश्नांना जनतेच्या ठाण्यात तरी वाचा फोडायला जनता दरबार घेत असतील तर मनसेसाठी तर याच्यामध्ये भरपूर संधी आहे. कारण भाजपाकडे शेवटी बघताना लोक अशा त्यांनी बघणार की तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही बदल करायचा तर आंदोलन कसलं करता. पण मनसेचं ते नाहीये. पण हे गणित कुठेतरी चुकतंय, कारण राजकारण राजकारणाचा बाज बदललेला आहे. राजकारण आता हे हंगामी पार्ट टाइम गोष्ट उरलेली नाहीये. ट्वेंटी फोर सेवन तुम्हाला सक्रिय असणं, आणि जर तुम्हाला सक्रिय राहता येत नसेल तर तुमच्या कोणीतरी तुम्ही ज्याला नॉमिनेट केलंय, निवडलेलं आहे, त्यांनी सक्रिय असणं आवश्यक आहे. जर विधानसभेच्या निवडणुकांनंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधायला तीस जानेवारी म्हणजे जवळजवळ दोन महिने सात दिवस लागत असतील तर मग महापालिकेच्या तोंडावरचा संवाद पावसाळ्यानंतर साधला जाणार का? हा मनसेसमोरचा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.